हिंगोलीतील धक्कादायक घटना, पोलीस कर्मचाऱ्याने पत्नीवर गोळीबार, पत्नीचा मृत्यू. हिंगोली शहरातील प्रगतीनगर भागात एक धक्कादायक घटना घडली आहे. कायद्याचे रक्षण करण्याची जबाबदारी असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने आपल्याच पत्नीवर गोळीबार केला आहे. या हृदयद्रावक घटनेत पत्नीचा मृत्यू झाला आहे, तर मुलगा, पत्नीची आई, सासू आणि मेवणा गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ हिंगोली जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासणीनुसार ही घटना कौटुंबिक वादाच्या पार्श्वभूमीवर घडली असावी. पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या पिस्तुलीचा वापर करून ही घटना घडवून आणली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे.